नवीन काय आहे की महाराष्ट्र अजित पवारांनी सांभाळावा आणि सुप्रियाताईंनी दिल्ली दिल्लीमध्ये काम करावं शरद पवार साहेब दिल्लीमध्ये काम आहेत पण आता त्यांनी ती जबाबदारी दाऊद इवराम मिस्टर प्रफुल्ल पटेल जे आहेत त्यांच्याकडे ही राष्ट्रीय नेतृत्वाची जबाबदारी दिलेली आहे आणि ते आता काम पाहतात त्या पक्षाचे त्याच्यामुळे आता याच्यामध्ये कुठे आल्या मूळ पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवार साहेबांचाच आहे अजित पवार हा एक गट आहे फुटलेला गट आहे मूळ शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचीच आहे किंवा बाळासाहेबांची आहे शिंदे हा गट आहे अमित शहानी ठरवलं म्हणून लोक ते स्वीकारणार नाहीत एक लक्षात घ्या अमित शहाने खूप काही ठरवलं होतं पाकिस्तान ताब्यात घ्यायचं ठरवलं होतं बरं का चुन चुनके मारंगे ठरवलं होतं काय झालं का कारण तिथे ते, ते, ते निवडणूक आयोगाच्या हातात नाही पाकिस्तान ताब्यात घेणं किंवा पी ओ के ताब्यात घेणं दहशतवाद्यांना मारणं हे ईडी सीबीआय किंवा निवडणूक आयोगाच्या ताब्यात असतं ते त्यांनी ते करू शकलं त्यांना ते शक्य नाही त्यांची मजल काय आहे हे कालच्या युद्धात दिसून आलं हे किती डरपोक आणि ढोंगी लोक आहेत हे काल दिसून आलं प्रेसिडेंट ट्रम्प यांचा पक्ष चालवतो